एक अतिशय धक्कादायक आणि संतापजनक बातमी भंडारा जिल्ह्यातून समोर आली आहे. आपल्या इथे एका नवजात बाळाची अवैध विक्री केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. अवघ्या 15 दिवसाच्या बाळाला 70,000 रुपयांना विकण्यात आले आणि त्यासाठी चक्क stamppaperवर दत्तकनामा लिहून घेण्यात आला. या संपूर्ण प्रकरणाने समाजात मोठी खळबळ उडाली आहे. पाहूया सविस्तर रिपोर्टमध्ये.
भंडारा जिल्ह्यातील साकोली तालुक्यातून एक अत्यंत निंदनीय घटना समोर आली आहे. एका 15 दिवसांच्या नवजात बाळाची 70,000 रुपयांना अवैध विक्री करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. एवढेच नाही तर या अवैध विक्रीसाठी 100 रुपयांच्या stamppaperवर दत्तकनामा लिहून घेण्यात आला होता. हे समोर आल्याने संताप व्यक्त होत आहे. हे बाळ सध्या बाल संरक्षण समितीच्या ताब्यात असून त्याला एका शिशुगृहात ठेवण्यात आले आहे. मिळालेल्या माहितीनुसार भंडारा जिल्ह्यातील साकोली तालुक्यातील एका उपकेंद्रात 2024 एप्रिलमध्ये या बालकाचा जन्म झाला होता. हे बाळ अवघे 15 दिवसांचे असतानाच त्याची 70,000 रुपयांमध्ये विक्री करण्यात आली. या घटनेतील गंभीर बाब म्हणजे या बाळाची प्रसूती भंडारा शहरातील एका नामांकित खासगी रुग्णालयात झाल्याचे बोगस दस्तावेज तयार करून नवीन जन्म प्रमाणपत्र देखील बनवण्यात आले होते. या संपूर्ण प्रकरणाची तक्रार चाइल्ड हेल्पलाईन क्रमांकावर करण्यात आली होती. ही तक्रार भंडारा येथील बाल संरक्षण अधिकारी नितीन कुमार साठवणे यांना प्राप्त होताच त्यांनी तातडीने चौकशी सुरू केली आहे. त्यांच्या चौकशीअंती हा संपूर्ण संतापजनक प्रकार समोर आला आहे. या गंभीर प्रकरणाची तक्रार साकोलीच्या पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली आहे. पोलिसांनी या प्रकरणी 7 जणांविरोधात गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे.
हेल्पलाईन 1098 या टोल फ्री क्रमांकावर भंडारा जिल्ह्यामधील एका बालकाची विक्री झाल्याची तक्रार आपल्या कार्यालयामध्ये प्राप्त झाली होती. सदर तक्रारीची पूर्णतः पडताळणी करून बाळाची विक्री झाल्याचे निष्पन्न झाल्याने पोलीस स्टेशन साकोली येथे दिनांक 14/7/2025 रोजी 7 आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे व बालकाला सुद्धा महिला आणि बालकल्याण समिती भंडारा यांच्या आदेशानुसार शिशुगृहात दाखल करण्यात आले आहे. माननीय न्यायालयाच्या आदेशाशिवाय कुठलीही बालकाची दत्तक प्रक्रिया पूर्ण होत नाही. कुठलेही दाम्पत्य 100 रुपयाच्या stamppaperवर जर खरेदी विक्री करून बालकाचा स्वीकार करत असतील तर सदरची प्रक्रिया ही अवैध दत्तक प्रक्रिया झाल्याचे समजून त्यांच्या विरुद्ध महिला आणि बालकल्याण विभागाकडून कारवाई करण्यात येईल.
एक नवजात बाळ पैशासाठी विकले जाणे ही घटना आपल्या समाजासाठी एक धोक्याची घंटा आहे. या प्रकरणातील दोषींना कठोर शिक्षा मिळावी अशी मागणी नागरिकांकडून केली जात आहे. बालकांच्या सुरक्षिततेसाठी आणि अशा घटनांना आळा घालण्यासाठी प्रशासनाने अधिक कठोर पावले उचलणे गरजेचं आहे.